शेतकरी बांधवांनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आहे. तर बांधवांना तुम्ही पाहू शकता तर ही आपली बैलगाडी आणि बैलगाडीला आग तुम्ही पाहू शकतात केवढा आग आहे. आपल्यापाशी दोन गाड्या आहेत, दोन्ही गाड्याचे आक असेच आहेत. ज्या वेळेस आपण ह्या आग गाडीला टाकला का त्यावेळेस आपण अशी गाडी वरी करून वरून चाक टाकलं तरी ह्याच्यामध्ये चाक जात नव्हतं. मग काय केलं, परत आग तालुक्याला नेला, तसा असा घोळून घोळून कमी केला आणि त्याच्यामध्ये चा चाकं बसवले. तर आपण काय करतो तर कोणतं बी काम करताना एक तर म्हणजे खरीदत नाही, जिथं बचत होईल तिथं बचत करतो आणि नवीन काम करायचं म्हणलं का तिथं एकदाच पैसे घालतो, कारण ते काम जे आहे का ते काम डबल डबल आपल्याला करायची गरज पडली नाही पाहिजे. मग त्याने काय होतं, डबल करायचा टाईम आला एक तर आपला पैसा जातो, आपला वेळ जातो आणि विनाकारण आपली बेजारी होती. मग आता या आकाचं ह्याचं ठीकठाक झालं, पण आता ह्याच्यामध्ये तेल घालायचं कसं? आता इकून तरी थोडी सांद आहे बघा, पलकून तर काहीच सांद नाही, म्हणजे ह्याच्यामध्ये वांगारीच जायना. मग वांगारी नाही गेल्यावर मग तेल कसं बसन, मग ती भानगड पडली. मग आपण डोकं लावून त्याला काय केलं आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो. आपल्या मोटरसायकलच्या गॅरेजवर पिचकारी नसती का, ती पिचकारी बाजारामध्ये तुम्हाला कुठं बी एक समजा एकशे तीस नाही तर मग एकशे पन्नास रुपयापर्यंत ही भेटून जाईल. पण हिने तेल तुम्ही बघू शकता तर हिने तेल एकच नंबर जात आहे. ह्या बघा, हे तुम्हाला दाखवतो, काय नाही, ह्या बघा नुसतं असं धरायचं इथं, ह्या बघा हे असं तेल घालायचं. कारण काय होतं माहिती का, आता हे आग आणि हे इथं इथं जे हे जे आंबोन आहेत का, ह्याचे आंबोनं हे आंबोनं थोडी जाड साईज असते आणि मधी पुढं गेल्याच्या नंतर ह्या आकाला हे जे तुंब आहे का, ह्या तुंबाला असा खड्डा असतोय आणि ते आक वरी असतोय. मग इकून आपण तेल असं भरपूर इथून तेल दिलं का, असं असं तेल दिलं का, मग ते तेल काय होतं आहे, त्या जिथं खड्डा आहे का त्या खड्ड्यामध्ये साचत आहे आणि गाडी फिरायला लागली अशी अशी गोल गाडी फिरायला लागली की ते तेल पुन्हा त्या ह्याच्यावर येते आकावर. मग काय होतं आहे, एकदा तेल आपण असं भरपूर दिलं की आपल्याला पुन्हा पुन्हा तेल घालायची गरज पडत नाही आणि तेल बी वाटोळ होत नाही. आता एक तुम्हाला सांगता सांगण्याच्या नादात सांडले आता सगळं तेल मध्ये जाते आणि बार बार तेल घालायची गरज नाही. आता इथं बी तुम्ही बघू शकता, त्या बघा किती फिट आहे हे, हे बघा. आणि हे आज नाही टाकलं बरं का बांधवांनो, ह्याला कमी जास्त मला वाटतं करोनाच्या आधी म्हणजे तीन चार वर्ष झाले तर तरी आग झिजला नाही. आणि कारण आता कालांतराने तुम्हाला सांगतो मी, कामं बी कमी झाली. तर आता हे साठा तुम्ही बघू शकता. तर आता एका दिवशी तुम्ही कमेंट केली समजा योगा आला तर हे साठा आहे का स्पेशल पाचशे लिटरची टाकी आणि गावात पाणी कमी पडलं की आपण त्यासाठी जुगाड केलेलं आहे. आणि शेतीतल्या कामाला समजा जी गाडी लागते का आपल्याला, ती गाडी वेगळीच आहे, ती तिथं गाडी सुटलेली ती तुम्ही पाहू शकता, ती शेतीतल्या कामाला आणि पाण्यासाठी केलेली. तर आज मला तेल घालीत असताना मला आठवण आली की म्हणलं ही माहिती बी आपल्या शेतकरी बांधवापर्यंत गेली पाहिजे.
तर बांधवांना माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात प्रत्येक येणारा जे व्हिडिओ का त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापाशी येऊन जाईल. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.